सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
एका तिकिटासाठी विश्वजीत कदम यांना वणवण हेलपाटे. सांगलीच्या तिकिटावरून ओबीसी बहुजनचे प्रकाश शेंडगे यांची कॉंग्रेसवर टीका.
का? तिसरा फॅक्टर आहे काँग्रेस. काँग्रेसचं ते इतकी गणित गाथा काँग्रेस मी कधीच बघितली नाही. म्हणजे त्यांच्या एका तिकिटासाठी त्यांना त्यांना म्हणून फिरावं लागत आहे दिल्ली हे हे विश्वजीत कदम आणि ते विशाल कदम दिल्लीला जाते तिकीट मागायला, दिल्ली नाही म्हणजे तुम्ही जाओ तुम्ही जावा महाराष्ट्रात जावं चांगलं त्याच्या प्रकार.
दिल्लीच्या वाऱ्या करायला लागले.
ज्या काँग्रेसमध्ये म्हणजे ऍक्च्युली राहुल गांधीने जी काढली ना की यात्रा, भारत जोडो यात्रा, त्यानंतर त्यांची कंडिशन पोझिशन एवढी स्ट्रॉंग झाली होती, पण त्याच्यानंतर मात्र त्याच्यानंतर त्यांना ते वातावरण टिकवत आलं नाही. काँग्रेसमध्ये अशोक चव्हाण गेल्यापासून अक्षरशः काँग्रेस ही लंगडी झालेली आहे. या महा या महाराष्ट्रातली काँग्रेस त्यांना नेतृत्वच नाही आता. आता कोण नेता महाराष्ट्राचा, कोण नेता? नाना पटोले नेता होऊ शकतो का काँग्रेसचा? नाही होऊ शकत नाही. म्हणजे आता पृथ्वीराज चव्हाण आता आठवलं, हा कोण पृथ्वीराज चव्हाण? बाबा पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री होता. काँग्रेसमध्ये नेतृत्व राहिलं नाही, काँग्रेस पण गलित गात्र झालेली आहे. आणि त्यानंतर भाजप जो आहे, भाजपमध्ये सुद्धा.
पलूस येथे ओबीसी बहुजनचे प्रकाश शेंडगे यांची टीका. पलूस येथे सांगली लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात ओबीसी भटके विमुक्त समाजाची आढावा बैठक संपन्न झाली. ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी आमदार आणि लोकसभेचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना तालुकाध्यक्ष प्रशांत लेंगरे, माजी उपनगराध्यक्ष संदीप शिसाळ, पलूस व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कुमार माळी, निवांत कोळेकर, उत्तम जानकर, सागर कांबळे, प्रवीण गलांडे, सूरज डाळे, अक्षय माने, अक्षय जाधव, संजय वाघमोडे, साजिद मुल्ला, गणेश माने सहित बहुसंख्य ओबीसी समाज उपस्थित होता.